मी नाही काही करू शकणार त्याच्यामध्ये. निर्णय घ्यायचा तो तुम्हा लोकांना घ्यायचा आहे. तुम्हाला वीज बिल माफ करून हवं आहे का कन्नड प्रमाणे? तुम्हाला कन्नड प्रमाणे मुफ्त आरोग्य हवं आहे का? मी एक आंदोलन केलं होतं की पाणी द्या, मग आम्ही पाणीपट्टी भरू, कारण तो कायदा आहे. माझ्या कचऱ्याचं व्यवस्थापन करा, मग मी घरपट्टी भरतो. जर मला पाणीच दिलं नाही तर मी पाणीपट्टी कशाबद्दल भरू? कित्येक तरी जमिनी महानगरपालिकेच्या अशा पडल्या आहेत ज्याच्यावरती एक रुपया भाडं दिलं जात नाही. माझ्याकडनं तुम्ही ढोल पिटून भाडं वसूल करता कर स्वरूपी. पाणीपट्टी भरली नाही पैसे दे, घरपट्टी भरली नाही पैसे दे.
दादा सॉरी, किसनराव खाडेचा ड्रायव्हर, माजी आमदार स्वर्गीय.
Thank you, thank you. हे तुम्ही करायला लावता. मग ह्या ज्या जमिनी तुमच्या आहेत, उदाहरणार्थ संत एकनाथ रंगमंदिर, वाटेल तितके पैसे त्या रंगमंदिरासाठी खर्च केले शासनाच्या तिजोरीतून आणि नंतर एका खाजगी माणसाला ते रंगमंदिर किरकोळ स्वरूपाच्या पैशांनी भाड्याने देऊन टाकलं. का असं? जर खर्च शासनाने केला होता तर भाड्याने त्याला द्यायचा काय संबंध आला? आणि ते पण किरकोळ पैशामध्ये.